कष्टाने तुम्ही शिकला आहात, तुम्ही एक विचारसरणी घेऊन पुढे चालणार आहात आणि तुमचं हे स्वप्न फक्त तुमचं, तुमच्या पालकांचं स्वप्न आहे. त्यामुळे या संधीचा जास्तीत जास्त फायदा तुम्ही सर्वजण घ्याल अशी अपेक्षा करतो. आणि जी लिंक, हे माझं जसं बोलणं होईल 15 मिनिटानंतर माझ्या फेसबुकवर एक लिंक येईल, मी ट्विटरवर सुद्धा ती लिंक पाठवेल, माझ्या इंस्टाग्रामवर सुद्धा लिंक पाठवेल. ती लिंक तुम्ही स्वतः त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करा आणि ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर ती लिंक जेवढी जास्त लोकांपर्यंत तुम्हाला नेता येईल, एक सामाजिक हेतूतून तुम्ही न्या आणि जेवढा जास्त लोकांना त्या योजनेचा फायदा आम्हाला देता येईल याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल.
एवढं जरी तळमळीने सांगितलं असलं तरी मित्रांनो 90% आपण जो व्हिडिओ पाहत आहात ते सर्वजण व्हिडिओ पाहून लगेचच स्किप करून मित्रांनो वेगवेगळ्या आपापल्या टिकटॉक बघणं, काहीतरी वेगळंच आपलं काम करण्यामध्ये दंग होतील याची खात्री आहे. कारण आपल्याला समाजाचं, आपल्या बांधवाचं तसं एवढं जास्त काही घेणं देणं नाही. आता एखादा व्यक्ती एवढा समाजासाठी झटत आहे, मान्य आहे, नेता आहे, लीडर आहे, समाजासाठी काम करणं त्यांचं कर्तव्य आहे, परंतु मित्रांनो आपलं पण काहीतरी कर्तव्य आहे. आता यांनी जी काय फॉर्म भरण्याची मोहीम चालू केलेली आहे, आता ती काय आहे मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. तर त्यांनी जी खाली गुगल फॉर्मद्वारे जे फॉर्म भरून घेतले जात आहेत, सध्या आपल्याला माहिती आहे लॉकडाऊनमुळे परप्रांतीय सर्व आपापल्या गावी गेलेले आहेत. आपले सुद्धा जे बांधव सध्या पुणे मुंबईमध्ये जे जॉब करत होते कंपन्यामध्ये, कोरोनामुळे घरी आलेले आहेत भीतीमुळे, त्यामुळं कंपन्यांना खूप मोठ्या प्रमाणात रिक्वायरमेंट आहे. परंतु ज्यांना जॉबची गरज आहे त्यांच्यापर्यंत ही रिक्वायरमेंट पोहोचत नाही, त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचत नाही आणि ती माहिती पोहोचवण्याचं काम हे व्यक्ती करत आहे मित्रांनो. आणि या व्यक्तीचा हेतू अगदी पहिल्यापासून स्पष्ट आहे. या व्यक्तीला बेरोजगार तरुण असतील किंवा जे सध्या नोकरीसाठी धडपडत आहेत त्यांच्यासाठी एक विशेष मित्रांनो तळमळ आहे. हे आपल्या महापरीक्षा पोर्टल बंद करण्यामध्ये सुद्धा या व्यक्तीचा खूप मोठा वाटा होता. आता मी उगीचच एखाद्या नेत्याचं कौतुक करायचं म्हणून करत नाही, आपण सुद्धा सर्व काही यांचा इतिहास पाहिलेला आहे. त्यामुळे मित्रांनो आपण सुद्धा तळमळीनं मी खाली जी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे ती लिंक पाठवा किंवा डायरेक्ट हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, जेणेकरून इतर बांधवांना त्याचं नेमकं काय आहे ते स्पष्टीकरण भेटेल. त्या कंपन्यांमध्ये डायरेक्ट आपली इन्फॉर्मेशन जाणार आहे, त्यामुळं बऱ्याच बांधवांना जॉब मिळण्यासाठी मदत होणार आहे मित्रांनो. त्यामुळं कृपा करून जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आपण सुद्धा मित्रांनो असंच तळमळीने आपल्यासाठी व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळं कृपया आपण जर नवीन असाल तर सुद्धा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला नक्की भविष्यामध्ये आपल्या या चॅनलचा खूप असा फायदा होईल. तर खाली जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर जा, आपला जो गुगल फॉर्मद्वारे माहिती विचारलेली आहे ती माहिती मित्रांनो आपल्याला फक्त फिल करायची आणि सेव्ह करायचं आहे. ॲटोमॅटिक ती माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्या त्या रिक्वायरमेंटनुसार त्या कंपन्या आपल्याला कॉल करतील किंवा आपल्याला ईमेल मेसेज करून इंटरव्ह्यूसाठी बोलवतील किंवा डायरेक्ट रिक्रुटमेंटसाठी आपल्याला संधी देतील. तर मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपण आपल्या बांधवांपर्यंत शेअर कराल अशी आशा करतो आणि काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, आपण आपल्याला उत्तर देण्यासुद्धा नक्की प्रयत्न करूया. धन्यवाद.